अ, नमस्कार. काल अ, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या कार्यकर्त्या दिव्याताई मराठे या आहेत. काल त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार होत्या. त्यांनी त्यांना अपेक्षा होती उमेदवारी भरा त्यांना मिळेल, पण ती मिळू शकली नाही आणि त्या अपेक्षेमधून त्यांचा त्रागा वाढला, त्या रागवल्या, त्यांनी पक्षाकडे रोष व्यक्त केला. त्यांची इच्छा होती त्यांनी सगळ्यांना का भेटावं, त्यांना कोणी समजवावं, पण काल अतिशय अचानक शिवसेनेने तोडलेली युती आणि त्यामुळे आम्ही सगळे धावपळीमध्ये, फॉर्म भरण्याची धावपळ, याच्यामध्ये आपले ज्येष्ठ नेते त्यांना काल उपलब्ध होऊ शकले नाही, भेटू भेटू शकले नाहीत आणि त्यामुळे त्यांचा राग अधिक वाढत गेला. त्या जरा रुसल्या, त्यांनी उपोषणाला बसल्या होत्या. पण हे सगळं एका गैरसमजातून झालेलं आहे की त्यांची चूक नाही अपेक्षा करणं, आणि नेत्यांनी भेटायला पाहिजे होते पण नेते व्यस्त होते, तर तेही काल त्यांना उपलब्ध होऊ शकले नाही. पण आज ताईंना एक लक्षात आलंय की बा आपणही आपल्या पक्षाची शिस्त मांडली पाहिजे, पक्षाच्या सोबत राहिलं पाहिजे आणि या भावनेतून त्यांनी आता माननीय कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब आहेत, माननीय खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब आहेत, राजू बागडेजी आमचे पदाधिकारी आहेत आणि आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई आहेत. उज्ज्वलाताईंनी त्यांची रात्री खूप काळजी घेतली, त्या अगदी एका पालकाच्या नात्याने त्यांच्यासोबत उपस्थित होत्या आणि आता माननीय नेत्यांच्या हस्ते त्यांनी पाणी घेऊन उपोषण सोडलंय. आणि हे सोडताना कसलीही अपेक्षा नाहीये, फक्त माझं ऐकून घ्या, हा त्यांचा एक हट्ट होता. नेत्यांची त्यांची खूप चांगली चर्चा झालेली आहे. ताई, आपण समाधानी आहात? <laughs>
हो, समाधानी आहे मी. आणि
बोला बोला बोला, तुम्ही बोला.
मी जे मीडियासमोर बोलली कराड साहेब, मी हक्काने बोलली सावे साहेब, कारण मी त्यांच्याशीच भांडू शकते आणि अजून याच्या पुढेही भांडणार मी. ते मला काही मिळालं तर मी त्यांच्या पुढेच हट्ट करणार आणि त्यांच्याशीच भांडणार. अनेक महिलांच्या समस्या होत्या, त्या मांडल्या त्यांनी, ते त्या पण सोडवल्या आणि त्यांनी मान्य केलं. सगळ्या महिलांना महिलांना न्याय दिला त्यांनी आणि मी आता उपोषण सोडलंय.
धन्यवाद ताई.